या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेला अभिवादन करतो आणि प्राध्यापक दिपके सरांनी जेवढ्या महामानवांच्या नावं घेतली, वंदन केलं, त्या सर्व महामानवांना मी या ठिकाणी वंदन करतो. वेळ खूप झालेला आहे. आमचे शिवकांतजी कांबळे कादर कुंटेकर त्यांनी अतिशय चांगला या ठिकाणी उपक्रम राबवलेला आहे. खरं तर त्यांची माझी काही ओळख नव्हती, पण दिपके सर एका दिवशी शिवकांतजीला घेऊन, त्यांच्या वडिलाला घेऊन खानापूरला आले आणि त्यांनी त्यांची सगळी कार्यक्रमाचं रूपरेषा, प्रस्तावना माझ्या पुढे ठेवली आणि त्यांच्या डोक्यातले विचार त्या ठिकाणी ठेवला आणि अशा विचाराला कुठंतरी आपण चांगले माणसांनी पाठिंबा दिला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी ग्रंथ भेट देण्यासाठी म्हणून मी त्यांना सहकार्य केलं. मी सहकार्य केलं म्हणजे काय फार मोठी गोष्ट केली असा भाग नाही आहे, पण त्या विचाराला जर कुठं जिवंत ठेवायचं असेल, समाजामध्ये निर्माण होणाऱ्या अशा कार्यकर्त्याला जर पाठबळ द्यायचं असेल तर त्या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी पाठबळ देणं किंवा त्यांच्या पाठीवर मायाचा हात फिरवणं अत्यंत आवश्यक असतं. खरं तर सुंडगीसारख्या एका ग्रामीण भागामध्ये एक सामान्य कुटुंबामध्ये या ठिकाणी ज्यांचा जन्म झाला ते आमचे प्राध्यापक भीमरावजी दिपके सर यांनी आत्ता सांगितलं की भीमरावजी माळगे सरांच्या मार्गदर्शनाखाली मी ह्या ठिकाणी त्यांनी काम करे. खरंच मी त्यांचं कौतुक करतो की कुठली म्हणजे काय फार मोठी आर्थिक परिस्थिती नसताना, घरामध्ये काय फार मोठं पाठबळ नसताना त्यांची जी धडपड असते सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत, इथल्या जयंती मंडळाच्या कार्यकर्त्याला घेऊन ते माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं तेव्हा ही सगळी मंडळी एक चांगल्या विचारानं, खरं तर आम्हाला ह्या जयंती मंडळाचे कोणी आले की डोक्यामध्ये एकच असते की बाबा म्हणजे आम्ही पुढारी आहोत किंवा कार्यकर्ते आहोत म्हणून आमच्याकडे येतात आणि पट्टी फाडतात आणि ते घेऊन जाऊन एकतर डीजे लावून नाचून खराब करतात किंवा कुठंतरी धाब्यावर बसून ते पार्टी वगैरे करतात. एक अशा पद्धतीची संकल्पना या कार्यकर्त्याबद्दल हळूहळू समाजामध्ये होत चाललेली आहे. ही कुठंतरी कल्पना दूर करायची असेल तर आमचे भीमराव सरांनी अतिशय या ठिकाणी चांगले विचार मांडले. जोपर्यंत आपण अण्णाभाऊ साठे असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा जगज्योती महात्मा बसवेश्वर असतील यांचे विचार आपण जोपर्यंत डोक्यामध्ये नेत नाही तोपर्यंत ह्या गोष्टीला किंवा ह्या जयंतीला अर्थ उरत नाही. मी प्रत्येक जयंतीला सांगतो की या ठिकाणी फार नाही, 10-15 महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. आमच्या इथं खरं तर मोठं गाव आहे, मोठ्या मोठ्या जयंत्या होतात, गंगाधररावला माहीत आहे.
आणि त्या ठिकाणी सुद्धा मी हेच सांगतो की बाबा, आपल्या मुलांना शिक्षणाकडे कसं नेता येईल. जोपर्यंत आपण त्यांना शिक्षणाकडे नेणार नाही, तोपर्यंत आपल्या समाजाची किंवा आपल्या कुटुंबाची प्रगती त्या ठिकाणी होत नाही. त्याचं एक छोटंसं उदाहरण या ठिकाणी देतो. आत्ताच या ठिकाणी कार्यकर्त्यांनी एक प्रश्न मांडला की बाबा, हे गावकोसाला जे आपल्या समाजाच्या ज्या वस्त्या लावलेल्या आहेत, या वस्त्या आणि त्यांच्याबद्दलचा समाजामध्ये असलेला एक गैरसमज, आता सरांनीही सांगितलं की बाबा, आमच्यासारख्यांना सुद्धा या ठिकाणी काही ठिकाणी लोक घर देत नाहीत. खरं तर याला एकच बाजूनं आपण पाहू नये, दोन्ही बाजूनं पाहणं जरुरी आहे. जवळजवळ 1950 ते 60ची गोष्ट असेल सर. आता आमचा तर जन्म 69चा आहे, म्हणजे माझ्या जन्माच्या एक जवळजवळ 20 वर्ष अगोदरची गोष्ट. आमच्या वाड्यामध्ये एक मातंग समाजाची माता भगिनी कोणीतरी शेण काढण्यासाठी येत होती आणि ती रोज यायची आणि वाड्यामधलं शेण काढून जायची. आणि हे दिनचर्या अनादी कालापासून चालत आलेली होती. आणि एके दिवशी त्या माईबरोबर तिचं एक छोटंसं बाळ ते आईबरोबर त्या ठिकाणी आलं आणि आल्यानंतर आमच्या वडिलांनी त्याला विचारलं, का रे, तू शाळेला गेला नाहीस का? तर ती माता म्हणते, पाटील, त्याचं शिक्षण संपलंय. आता आपल्या गावामध्ये चौथीपर्यंत शाळा होती आणि चौथी संपलंय, आता आपल्या इथं शाळेची व्यवस्था नाही, त्याच्यामुळे त्यानं शाळेला जात नाही. पोरगं गुणी दिसलं, चांगलं दिसलं, त्याच्या बोलण्यावर, हावभावावर त्याने म्हणले, तुझे दप्तर घेऊन ये, तुझे मार्क घेऊन ये. घरी जाऊन त्यानं मार्कशीट घेऊन आली चौथी पासची. तो चौथीमध्ये खानापूरच्या चौथीच्या वर्गामध्ये पहिला आलेला मुलगा होता. फक्त त्याचा प्रॉब्लेम एकच होता की मातंग समाजाचा होता, वडील वारलेले होते, आई मोलमजुरी करून दिनचर्या काढायची आणि अशा परिस्थितीमध्ये त्याला देगलूरला किंवा कुठं जाऊन शिक्षण शिकणं शक्य नव्हतं. एकतर अशिक्षित समाज होता. ते मार्क बघितल्यानंतर आमच्या वडिलांनी, खरं तर त्यावेळेला अतिशय तरुण होते, आमच्या कपिल देशमुखच्या वयाचे असतील आमचे वडील, त्यांनी म्हणले, दुसऱ्या दिवशी त्या पोराला घेतले आणि देगलूरला गेले. देगलूरला जाऊन त्या मुलाचं त्या ठिकाणी ॲडमिशन केलं. ॲडमिशन केल्यानंतर दुसऱ्या गावातले काही मुलं जे जायचे, खानापूरहून मधल्या मार्गानं पायी जावं लागायचं त्यावेळेला.
देगलूरला पायी जायचं आणि पायी यायचं, ती शाळा करायचं. मुलगा हुशार होता. जसं जसं पास होत गेला तो प्रत्येक वर्षी, मग ज्या वेळेला दहावीला गेला त्या ठिकाणी आमच्या वडिलांनी त्या ठिकाणी त्याला कुठलंही दप्तर, वह्या ते कधी काही कमी पडू दिलं नाही. मुलगा चांगला आहे, हुशार आहे, भविष्यामध्ये हा काहीतरी शिकू शकतो म्हणून त्याला त्या ठिकाणी शिक्षणाची सोय केली. आणि ज्या वेळेला दहावीला तो गेला त्या ठिकाणी एका सरांकडे त्यांची व्यवस्था केली किंवा गरीब कुटुंबातला आहे, याची व्यवस्था करा. आणि त्या प्रतिकूल परिस्थितीत त्या मुलानं शिक्षण पूर्ण केलं. दहावी झाल्यानंतर त्यावेळेला फार कमी शिक्षणामध्ये काही ठिकाणी नोकऱ्या मिळायच्या. मग दहावी झाल्यानंतर त्याला लोणीच्या बाजूला जिथं मशनेर आहे तिथं शिक्षक म्हणून तो कामाला लागला. एवढ्यावर विषय संपलेला नाही आहे. शिक्षण घेत घेत म्हणजे नोकरी करत करत तो शिक्षण सुद्धा चालू ठेवलं त्यानं. आणि 12वी झाल्यानंतर त्याचा नंबर इंजिनिअरिंगला लागला. इंजिनिअरिंगला लागल्यानंतर जायचं कसं, काहीच परिस्थिती नाही. मग त्याही वेळेला आमच्या वडिलांनी त्याला मदत केली आणि इंजिनिअरिंगला ठेवलं आणि तो इंजिनियर झाला. इंजिनियर झाल्यानंतर नोकरी लागली. नोकरी लागल्यानंतर समाजातले अनेक लोक त्याच्याकडं मुलगी देण्यासाठी येऊ लागले. त्याने स्पष्ट सांगितलं, पाटील जोपर्यंत पसंत करणार नाहीत किंवा पाटील म्हणलेलीच मी मुलगी त्या ठिकाणी करून घेईन, मी दुसरी मुलगी करणार नाही. आमचे वडील त्यावेळेला स्वतःच्या मोटरसायकलवर बसून त्याला कंधारमध्ये बोरी म्हणून गाव आहे त्या ठिकाणी मुलगी पाहायला गेले. तर अख्खं गाव त्या ठिकाणी मोटरसायकल पाहायला आलं. त्या गावात मोटरसायकलच गेली नव्हती आतापर्यंत, माळा माळानं रस्ता होता. त्या ठिकाणी गेली, मुलगी चांगली होती, मुलगी पसंत केली, लग्न केलं. आणि अभिमानानं मी सांगतो, आम्ही तिघं भाऊ आहोत. त्याच्यानंतर आमच्या तिघाही भावाचं तेवढं मोठं लग्न आमच्या वडिलांनी केलं नाही, एवढं मोठं लग्न त्या इंजिनियरचं केलं. नुसतं लग्नच केलं नाही, स्वतःची घोडी होती. आजही ते सांगतात की ज्यांची ड्युटी आहे तंग धरायची, मालकाच्या पायाखालचं तंग धरून मालकाला वर बसवायचं, तर ते तंग माझ्या पाटलांनी धरलं आणि नवरदेव म्हणून स्वतःच्या घोडीवर मला बसवलं. ते माझे हनुमंतराव पाटील म्हणजे त्या काळचे महात्मा बसवेश्वर आहेत असं ते सांगायचे. एवढं सगळं केल्यानंतर प्रत्येक वेळेला ज्या वेळेला पती पत्नी आमच्या घरी यायचे, बाजूला बसून त्यावेळेला 1972ची गोष्ट आहे, स्वतःच्या बाजूला बसून ताटामध्ये ते जेवू घालायचे, छुआछूत मानायचे नाही, अशा पद्धतीच्या विचारातून तयार झालेला हा अनिल पाटील आहे.
आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नाही, तुमच्या समाजातलं, ज्याला चंद्रकांत शिवराम वाघमारे म्हणतात, तुम्ही CS Waghmare म्हणून ओळखताय. रिटायर्ड सुप्रिटेंडंट म्हणून या महाराष्ट्रामध्ये ते रिटायर झालेत आणि ते त्यांची नात आज आमच्या आमदार साहेबाला दिलेली आहे, मुलीची मुलगी. हे CS Waghmare साहेब आजही नांदेडमध्ये आहे. सांगायचा तात्पर्य असा की समाज ज्या वेळेला पुढे येतो त्याचं संधीचं सोनं करण्याची सुद्धा आपल्यामध्ये कुवत पाहिजे. आणि त्याचा फायदा असा झाला, ते इंजिनियर झाल्यानंतर त्यांनी समाजातल्या आपल्या जे काही लोक असतील जवळचे नातेवाईक, 10-5 लोकांना त्या ठिकाणी नोकरीला लावलं. पण त्या ठिकाणी आमच्या वडिलांनी कधी अपेक्षा केली नाही की माझ्या कोणत्या मुलाला नोकरी लाव किंवा माझ्या कोणत्या नातेवाईकाला. त्याच्यामुळं समाजातले अनेक कुटुंब त्या ठिकाणी दारिद्र्यरेषेखालून वर आले आणि उच्च शिक्षित झाले. मला सांगायचं म्हणणं असं आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी आपण संध्या निर्माण केल्या पाहिजेत, संधीचं सोनं केलं पाहिजे. तुम्हाला एखादी संधी जर मिळाली, फक्त त्याच्यामध्ये द्वेष भावना ठेवून किंवा बाबा एखादा समाज आपल्याला जवळ करत नाही हे म्हणून उपयोग नाही. ज्या ज्या वेळेला तुम्हाला जवळ जाता येईल त्या ठिकाणी जवळ जाण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि त्या विचारातूनच आम्ही आज सुद्धा बघता की दिपके सर ज्या ज्या वेळेला काही घेऊन आले असतील विचार, तर आम्ही त्या ठिकाणी कुठल्या जाती धर्माचा पंथाचा विचार केला नाही. एखादी जर गोष्ट, एखाद्या जर वैचारिक गोष्ट असेल तर त्या गोष्टीला पाठिंबा आपण दिला पाहिजे, अशा पद्धतीचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे. आता सांगितलं या ठिकाणी समाज मंदिराची परिस्थिती हे खरं आहे, इथलीच नाही अनेक ठिकाणची परिस्थिती आहे सर. आता माझ्या गावामध्ये मातंग समाजासाठी मी ज्या वेळेला काँग्रेसमध्ये काम करत होतो त्यावेळेला सन्माननीय अशोकराव चव्हाण साहेबाला भांडून त्या ठिकाणी 5 लाखाचं सभागृह मी अण्णाभाऊ साठेच्या नावावर त्या ठिकाणी खानापूरला बांधून दिलेलं आहे. आज सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं बुद्धविहारची परिस्थिती आमच्या खानापूरची येऊन पहा तुम्ही. मी जिल्हा परिषदेमधून आमच्या सौभाग्यवतीला तुम्ही आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी संधी दिलात, त्यावेळेला प्रत्येक वेळेला त्या ठिकाणीच्या बुद्धविहारला कसं नावारूपाला आणता येईल म्हणून त्या ठिकाणी आपण पाठिंबा दिलेला आहे. आणि परवाच आमचे दिपके सरांनी एक गोपछडे साहेब आले, त्यावेळेला सुद्धा त्यांनी गावातल्या समाज मंदिरासाठी एक निवेदन दिलं आणि गोपछडे साहेबांनी त्याची नोंद घेतली आणि त्यांच्या यादीमध्ये सुंडगीच्या समाज मंदिरासाठी सुद्धा निधी त्यांनी रिझर्व्ह ठेवलेला आहे. जोपर्यंत आपण कुठली गोष्ट मागत नाही किंवा आणि मागत असताना एकटा दुकटा मागून चालत नाही, समाज संघटित पाहिजे. आपण एकत्रित मिळून जर एखादी गोष्ट जर आपण त्या ठिकाणी भांडून जर मागितली तर निश्चितपणानं सगळे पुढारी त्या ठिकाणी विचार करू शकतात. पण परिस्थिती अशी झालेली आहे की एखादा आता आम्ही परवा बघितलं, निशिकांत त्या दिवशी जयंतीला बघितलं आपण, एवढी मोठी तालुक्याची जयंती होती तर त्या ठिकाणी परिस्थिती कशी होती, एकाच एक पाय ओढण्याची परिस्थिती त्या ठिकाणी दिसू लागली. हे तुम्ही बंद केलं पाहिजे. कोणी करू द्या, कोणी पुढाकार घेऊ द्या, तुमच्या समाजातला एखादा तरुण कार्यकर्ता पुढाकार घेऊन त्या ठिकाणी जर जयंती करणार असेल तर त्या ठिकाणी आपण पाठिंबा दिला पाहिजे.
जोपर्यंत आपण पाठिंबा देणार नाही तोपर्यंत आपल्या समाजाचं आपलं दुसऱ्या समाजावर त्या ठिकाणी प्रभुत्व निर्माण होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला माझी विनंती राहणार आहे की आपण सगळ्या गोष्टी या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की आपण शिक्षणामध्ये तर ह्या माता भगिनींना माझी विनंती आहे की लेकरांना आपण शिक्षणामध्ये प्रोत्साहित केलं पाहिजे. खरं तर आता ती परिस्थिती नाही आहे. प्रत्येक गावामध्ये आपण त्या ठिकाणी शहरातून सुद्धा गाड्या येत आहेत, आपल्या लेकरांना त्या ठिकाणी घेऊन जात आहेत. आमचे गंगाधररावजी कांबळे परवा आमच्या खानापूरला शाळा काढली होती त्यांनी, माझ्या हस्ते त्या दिवशी उद्घाटनही झालं, पण योगायोगानं थोडासा उशीर झाला त्यांना. खरं तर म्हणजे 1-2 महिने अगोदर आले असते तर त्यांना त्या ठिकाणी मुलं मिळाली असती, पण आमचं गाव अतिशय शहरालगत असल्यामुळं सगळेच जवळजवळ आता त्या बिजूरच्या पोद्दारचे सुद्धा बसेस आमच्या गावाला येतात, देगलूरच्या सगळे येतात. आणि एवढं सगळं करत असताना सुद्धा जिल्हा परिषद शाळा सर्वसामान्य गोरगरिबांची शाळा आहे, ती टिकली पाहिजे. म्हणून जवळजवळ सर मी आमच्या खानापूरच्या शाळेला गेल्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 1.5 कोटी रुपयाची कामं त्या ठिकाणी खानापूरच्या शाळेमध्ये केली. आणि त्याच्याच फलिती आहे की आज सुद्धा खानापूरच्या जिल्हा परिषद हायस्कूलला सगळ्या तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त मुलं त्या ठिकाणी आहेत. गुणवत्ता सुद्धा त्या ठिकाणी टिकली पाहिजे. सर्वसामान्य मजूरकरांची लेकरं त्या ठिकाणी जातात, त्या लेकरांना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे. एखादा शिक्षक जर त्या ठिकाणी नसेल तर तो कसा मिळेल यासाठी जिल्हा परिषद लेवलवर संघर्ष करून त्या ठिकाणून आम्ही शिक्षक आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जी शिक्षक त्या ठिकाणी चांगलं काम करत असतील त्यांना आदर्श शिक्षक म्हणून जिल्हा लेवलचे पुरस्कार सुद्धा त्या ठिकाणी आम्ही मिळण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. सांगायचा तात्पर्य असा की हे जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी होत नाहीत. आता अनेक जणांना एक प्रश्न आहे, खरं तर माझ्या सौभाग्यवतीचा जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपून सर 3.5 वर्ष संपून गेले, म्हणजे 5 वर्ष संपल्यानंतर 3.5 वर्ष चालू आहे. या 3.5 वर्षात कुठली मी निवडणूक लढलो नाही, पण तुमच्याबरोबर असलेली नाळ मी कधीच तोडली नाही. मी निवडणूक म्हणून पुढे येऊन किंवा निवडणुकीसाठी जसं ते म्हणतात ना पावसाळ्यामध्ये छत्र्या उगवतात, तसा माणूस मी नाही आहे. प्रत्येक वेळा सुखादुखामध्ये येणारा माणूस आहे. त्याच्यासाठी म्हणून गेल्या 3.5 वर्षापासून मी कधीच विचार केला नाही. आणि त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, मी एखाद्या ठिकाणी सामाजिक उपक्रम असेल किंवा धार्मिक कार्यक्रम असेल त्या ठिकाणी मदत करण्याचा जो माझा हेतू आहे, अनेक जणांना ह्या गोष्टीसुद्धा माहीत नाहीत. सर माझ्याकडे कुठली संस्था नाही आहे, माझ्याकडे कुठलं दारूचं दुकान नाही आहे, माझ्याकडे कुठलं नंबर 2चे धंदे नाही आहेत. जे काही उदार निर्वाह असतो तो आपल्या शेतीवर असतो, पण त्याच्यातून सुद्धा मी या ठिकाणी मदत जे करू शकतो, करण्याचा जो प्रयत्न करतो, त्याचा सगळ्यात मोठा जर सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर माझ्या सौभाग्यवतीचा त्या ठिकाणी. त्याचं कारण असं आहे की मी एखाद्या ठिकाणी खरं तर आज माझी मुलं लग्नाची आहेत, माझी मुलगी आता डॉक्टर झालेली आहे, मुलगा आता MA केलेला आहे, हे सगळं आहे. पण हे सगळं असताना सुद्धा मी त्या गोष्टीचा कधीच विचार करत नाही. त्याचं कारण असं आहे की आम्ही लहानपणापासून डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकरांच्या सानिध्यामध्ये लहानाचं मोठं झालो. त्यांनी तसा संदेश दिलेला आहे की कधीच स्वार्थ भावना मनामध्ये ठेवू नका, जे काय आहे ते वरच्यावर लक्ष ठेवा, ते बरोबर ते काय करायचं ते करून घेते. म्हणून आम्ही कधी त्या गोष्टीचा विचार करत नाही. आज जर माझ्या खिशामध्ये 5,000 रुपये असतील तर कोणी आलं तर मी पहिले देऊन टाकतो, उद्याचा विचारही करत नाही. अशा पद्धतीची मदत करण्याची माझी भावना आहे. फक्त भावना एकच आहे किंवा ह्या ठिकाणी आता मी हे सगळं खरं तर गावामध्ये किंवा परिसरामध्ये करत होतो, पण जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून ज्या वेळापासून या ठिकाणी म्हणजे काम करण्याची संधी मिळाली, नंतर भाजपमध्ये तालुकाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली, तर या संधीचं सोनं केलं पाहिजे. आणि लोकांनी ज्या पद्धतीनं आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे त्या पद्धतीनं आपणही लोकांची काहीतरी त्या ठिकाणी उत्तरायी आहोत, म्हणून त्या ठिकाणी मदत करण्याचा किंवा काम करण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न करतो. इथंच म्हणून नाही, जवळजवळ दुसऱ्या तालुक्यातून सुद्धा काही लोक माझ्याकडे येतात किंवा या ठिकाणी गेल्यानंतर अनेक मंदिराची समस्या असतील, कुठं मंदिराचे बांधकाम असतील किंवा कुठं कार्यक्रम असेल, धार्मिक कार्यक्रम असेल, शिवनाम सप्ते असतील किंवा हरिणाम सप्ते असतील. मागे मी 2 वर्षाखाली आपले कंटाळीकर महाराज आले होते की पंढरपूरच्या सप्त्यामध्ये मला त्यांनी पंगत दिली. पंढरपूरला जाऊन त्या ठिकाणी मी अन्नदान करण्याचा प्रयत्न केला. सांगायचं तात्पर्य असा की ह्या सगळ्या गोष्टी सामाजिक उपक्रम करत असताना आपण शुद्ध भावना जर ठेवली, कुठलाही मनामध्ये स्वार्थ न ठेवता जर आपण त्या ठिकाणी मदत करण्याची जर भावना ठेवली तर निश्चितपणानं सर्वसामान्याचा आशीर्वाद त्या ठिकाणी आपल्याबरोबर असतो. सर्वांचा गुरुमारांचा आशीर्वाद या ठिकाणी आहे, वडिलांचा आशीर्वाद आमच्याबरोबर आहे. त्याच्यामुळं आम्ही या जयंतीच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला या ठिकाणी बोलावलं, आम्हाला पती पत्नीला या ठिकाणी बोलवलं. खरं तर 3.5 वर्ष झालं सदस्य गेल्यानंतरही आम्ही भाग्यवान आहोत की गेल्या 3.5 वर्षामध्ये आम्हाला ह्या भागातल्या लोकांनी कधीच जाणवू दिलं नाही किंवा तुम्ही आता सदस्य नाही आहेत किंवा तुमचा कार्यकाळ संपलेला आहे. प्रत्येक वेळेला आपुलकीनं ते बोलवतात कुठल्याही गावामध्ये, मग त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतो. स्वतःला ते भाग्य लागतं. खरं तर अनेक ठिकाणी 5 वर्ष झाल्यानंतर त्या ठिकाणी बऱ्याच जणांना सर्कलमध्ये सुद्धा जायला सुद्धा लाज वाटते किंवा लोक त्या ठिकाणी म्हणतात की बा तुम्ही काय केलं. म्हणजे सांगायचं तात्पर्य असा की आम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, म्हणून गेल्या 3.5 वर्षापासून या भागातले लोक आमच्याबरोबर या ठिकाणी नाळ जोडून आहेत. प्रत्येक सुख दुःख असेल, खरं तर मी तळमळ याच्यासाठी करत होतो की आमच्या लक्क्याचे एक भोयवार म्हणून कंपनी आहेत, परिवारातलं लग्न आहे, मागासवर्गीयच आहेत पण ते कुटुंबातले जवळचे आहेत. मला नरसीला त्या लग्नाला जायचं होतं, 12:15चं लग्न आहे, म्हणून मी थोडंसं <laughs> भीमराव सरांकडे बघत होतो किंवा म्हणजे थोडंसं उशीर होत आहे म्हणून. म्हणजे एखाद्या निमंत्रण पत्रिका असेल किंवा मला फोन जरी आला तर त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न किंवा त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न आपण ह्या ठिकाणी करतो. आणि तात्पर्य असाच आहे की मी बऱ्याच जणांना सांगतो किंवा थोडंसं मागे जर फिरून बघितलं आपण प्रत्येकाने, आता जसं सांगितलं की भाई समस्या 500-500 एकर जमीनवाले सुद्धा आज आपण पाहतोय त्या ठिकाणी ते 500 एकर तर सोडाच, पण त्या ठिकाणी गडीची माती सुद्धा राहिली नाही आणि आज परिस्थिती लोक त्यांना विसरून गेलेले आहेत. आणि आजही आमच्या बैठकीमध्ये आमच्या वडिलांचा फोटो आहे, गुरुमहाराजांचा फोटो आहे आणि त्यांना बघितल्यानंतर आम्हाला असं वाटतं किंवा त्यांनी समाजासाठी काहीतरी केलंय आणि आपण सुद्धा केलं पाहिजे, ही शिकवण ते देऊन गेलेले आहेत. आमच्या इथं 40 वर्षाखाली शिवभजनाची त्यांनी मुहूर्तमेढ रोवली आणि आजही ते भजन करत असताना ते लोक म्हणतात की हे रोपटं हनुमंतराव पाटलांनी लावलेलं आहे. म्हणजे एखादी गोष्ट करावी समाजामध्ये तर माणूस ते आयुष्यभर कमीत कमी त्या लोकांना आठवण राहावी. जसं की आता शिवाजी मामाने सभागृह बांधलं हे तुमच्या जसं आठवणीमध्ये आहे, तर अशा पद्धतीच्या आठवण राहणाऱ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत. आता सांगितले किंवा निवृत्ती कांबळेने त्या ठिकाणी दिलेलं आहे, तर निश्चितपणाने तुम्ही काळजी करू नका. भविष्यामध्ये मी सदस्य असेल किंवा नसेल तो विषय नाही आहे, पण गोपछडे साहेबाला मी या ठिकाणी सांगितले ते आणखी 5 वर्ष या ठिकाणी सदस्य आहेत. आपल्याला बाकी राजकारणामध्ये पडायचं नाही आहे, ठीक आहे. वरचं लेवल आहे, राज्याचं सरकार, देशाचं सरकार कोणाचं आहे काय नाही, आपल्याला देशाशी देणं घेणं, आपल्या समस्या काय आहेत त्या सोडून घेण्यासाठी म्हणून आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. बाकी राजकारणाच्या पलीकडे जाऊन माझी मैत्री आहे आता सांगितलं किंवा म्हणजे आमचे पोलीस पाटील म्हणले किंवा राजकारणाच्या पलीकडचं, आणि हे खरं आहे. त्याचं कारण आहे की राजकारण आता पाहतोय आपण की आता खरं तर आणखी 5-7 वर्षाखाली बरं होतं, आता तर त्याच्या पलीकडे गेलंय. प्रत्येकाला अशी परिस्थिती आहे की बाबा तुमच्याकडे आलं तर नेमकं हा पार्टीत कोणते आहे, खरंच ह्या पार्टीत आहे की नाही. मोठा आमदार असेल किंवा मंत्री असेल, एका घंट्यामध्ये ह्या पार्टीतून त्या पार्टीत चाललेत. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपण कुणाला अडकायचं नाही आहे. आपल्या कामाशी किंवा आपल्या समस्या सोडून घेण्यासाठी म्हणून खरं तर मला अभिमान आहे, या ठिकाणी पुनर्वसन गाव असताना या ठिकाणी बरेच रस्ते निर्माण करण्याचा मी प्रयत्न केला. चैनपूर असेल, हावरगा असेल, सुंडगी असेल, हनुमानी परगा असेल, ह्या भागामध्ये खरं तर खूप काळी माती असल्यामुळे खूप काम करणं अवघड होतं, पण त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. आणि शिक्षण समितीवर माझी मिसेस असल्यामुळं ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त तालुक्यामध्ये शिक्षण शाळा खोली जर कुठं आणलं असेल तर मी ते खानापूर सर्कलमध्ये आणलेले आहेत. मग वजरग्याला असेल, वनाळीला असेल, लक्क्याला असेल, ज्या ठिकाणी मुलांना गोरगरिबाच्या बसण्यासाठी सुद्धा अडचण होती, लख्याला ज्या वेळा गेलो त्यावेळेला मला ते दाखवायचे, सर सर हे कधी पडते की बघा, हे लेकरावर पडते बघा म्हणायचे. म्हणलं काळजी करू नका, मी त्या ठिकाणी काम करेपर्यंत, आमची सौभाग्यवती सदस्य असेपर्यंत तुम्हाला या ठिकाणी मी शाळा खोली करून देणार म्हणजे देणार. आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीचं गेलं तेव्हा ते उल्लेख करतात. मग तडकेल असेल, अशा जिथं जिथं समस्या आहेत त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न केला. खरं तर जिल्हा परिषदेची सत्ता फार छोटी असते, पण त्या छोट्या सत्तेचं सुद्धा सोनं करून त्या ठिकाणी ज्या काही समस्या सोडवता येतील त्या सोडवण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं ते मला जमलं, म्हणून सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. आणि अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना एकच शुभेच्छा देऊ इच्छितो की अण्णाभाऊंचे विचार आपण आपल्या लेकरांना लहानपणापासून जर रुजवले तर भविष्यामध्ये खरं तर आता ही तरुण पिढी आपण पाहतोय की थोडंसं व्यसनात चाललेली दिसते आपल्याला. आणि व्यसन आणि सगळ्यात महत्त्वाचं दारूचं व्यसन आणि मोबाईलचं व्यसन या दोन गोष्टी झालेल्या आहेत. ही अतिशय घातक आहे, तुम्हाला सांगतो. आता आमच्या माता भगिनी बऱ्याच बघतो आम्ही की लहान पोरगं काहीतरी गडबड करते म्हणून त्याला मोबाईल देतात आणि आपलं आपलं स्वयंपाक करत बसतात. पण मला तुम्हाला विनंती करायची आहे की लहान मुलांना मोबाईलपासून थोडंसं दूर ठेवा. मोबाईल हे जेवढं चांगलं आहे त्याच्यापेक्षा जास्त घातक आहे. परवा मी प्रजापिता ब्रह्माकुमारीच्या एका कार्यक्रमाला मला बोलवलं होतं, मी गेलो होतो. बिदरच्या सुनंदा बहीणजी त्या ठिकाणी आल्या होत्या. त्यांनी सांगितले एक किस्सा. त्यांनी म्हणले एक मुलगा त्यांच्याकडे घेऊन आले, सगळे डॉक्टरकडे जाऊन आले, म्हणले कुठंच काही त्याचा इलाज झाला नाही. मग शेवटी ते आश्रमामध्ये आले. तो काय करत होता तर असं कंटिन्यू हात असं झडकत होता, कारण त्याचा हातच बंद होत नव्हतं. मग त्यांनी ते सगळा त्याचा अभ्यास केला की बाबा म्हणजे नेमकं काय झालंय आणि त्याची पूर्ण हिस्ट्री काढली. तो लहानपणापासून त्याला मोबाईल त्या आईवडिलांनी दिलं आणि त्याला ते असं बघून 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 अशी सवय पडली. आणि ज्या वेळेला ह्यांना कळलं की बाबा आता हे जास्तच मोबाईल हे करू लागले, तो मोबाईल काढून घेतला, पण त्याचा हात काही थांबतच नव्हता. त्यांनी म्हणले एक वर्ष त्याच्यावर आम्ही त्या ठिकाणी आश्रमामध्ये ट्रीटमेंट केल्यानंतर जे त्याची स्पीड होती हाताची ती आता अर्ध्यावर आली म्हणजे. आणि ही सत्य घटना आहे. म्हणजे मुलांना आपल्याला बरं वाटतंय थोड्या वेळासाठी, आपल्याला किरकिरी नाही, स्वयंपाक करू देते किंवा आपल्याला म्हणजे गप्पा मारायचा असतं पोरगं तिकडं. आता आम्ही लग्नात वगैरे बघतो, सगळे मुलं त्या मोबाईलमध्ये असतात आणि आई वडील तिकडं लग्न लावत असतात. ही अतिशय घातक आहे. आणि हा विषय कसा असतो, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी जर वरच्या पुढाऱ्यांना जर ही जर गोष्ट सांगितली, आणि ही गोष्ट मी सन्माननीय डॉक्टर अजितजी गोपछडे साहेबांना सुद्धा सांगितली आणि त्यांनी राज्यसभेमध्ये हा विषय मांडला की मुलांना या मोबाईलच्या व्यसनापासून दूर नेण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आवाज उठवला. सांगायचा तात्पर्य असा की आम्ही तळागाळामध्ये जातो, काय होतंय आता आम्ही शिवाजी मामा, आम्ही मागे आमचे भारतीय जनता पक्षाचे मंत्री आले होते, पालकमंत्री, रेस्ट हाऊसला आम्ही सांगितलं किंवा ग्रामीण भागामध्ये 1 गुंठा 2 गुंठ्याच्या रजिस्ट्र्या होत नाही आहेत, लोकांना त्या ठिकाणी त्रास होतोय. आणि त्या ठिकाणी आम्ही तो प्रश्न मांडला आणि तो प्रश्न मुख्यमंत्र्यापर्यंत गेला, सभागृहापर्यंत गेला आणि परवाच्या महसूल मंत्र्यांनी ती मागणी आमची मान्य केली, 1-2 गुंठ्याच्या रजिस्ट्र्या सुद्धा. म्हणजे सांगायचा तात्पर्य असा की तुम्ही ज्या काही गोष्टी आहेत, कामं आपण करून घेतली पाहिजे. मग तुम्ही एखादी समस्या या ठिकाणी आम्हाला सांगितलात, आम्ही जर वरिष्ठाला सांगितलं आणि वरिष्ठ जर सभागृहामध्ये सांगितलं तर ते प्रश्न मिटतात. पण बऱ्याच वेळा होतंय असं की खालचं कोणीतरी चुकीची माहिती काहीतरी देतो आणि त्यांच्यापर्यंत चुकीची माहिती गेल्यामुळं त्या ठिकाणी त्याचे कुठंतरी आपल्याला म्हणजे नुकसान होतं. म्हणून तुम्हाला माझी विनंती राहणार आहे की अशा जयंतीच्या माध्यमातून एवढ्यासाठी ज्या जयंत्या साजऱ्या करायच्या असतात की या निमित्तानं आपण एकत्रित येतो आणि या महामानवांचे विचार आपण देवाणघेवाण केली पाहिजे. त्यांनी आता सांगितलं की बा 1.5 दिवसाची शाळा, मग 1.5 दिवसाच्या शाळेमध्ये हा मनुष्य एवढा उंची गाठू शकतो, एवढं साहित्य निर्माण करू शकतो, तर आपल्याकडे तर सगळ्या सुविधा आहेत, आपण लेकरांना शिक्षण देऊ शकतो. खरं तर आपली परिस्थिती आता तेवढी खराब राहिली नाही, चांगल्या शाळेमध्ये आपण लेकरांना शिकवू शकतो आणि त्याचं भविष्य आपण, आपलं तर भविष्य कसं जायचं गेलं, पण मुलाचं उद्याचं भविष्य जर चांगलं करायचं असेल तर त्याला सुद्धा या शिक्षणामध्ये नेऊन चांगल्या पद्धतीचं शिक्षण त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलं पाहिजे. तरच खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे जयंती साजरी केल्याचं सार्थक या ठिकाणी होईल असं मला वाटतं. आणि या ठिकाणी बोलवलात, आमचा यथोचित सत्कार केलात आणि आम्हाला दोन शब्द बोलण्याची संधी दिली आणि बोललेलं आमचे दोन शब्द आपण अतिशय शांतचित्तानं ऐकून घेतलात, त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचे व संयोजन समितीचे या ठिकाणी मी आभार मानतो आणि थांबतो.